पालघर लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार डॉक्टर हेमंत सावरा यांनी आपल्या निवडणूक प्रचाराचा शुभारंभ आज विरार येथील प्रसिद्ध जीवदानी मातेच्या मंदिरात जाऊन दर्शन घेतले. जीवदानी देवीचे आशीर्वाद घेऊन त्यांनी आज प्रचाराचा शुभारंभ केला. याप्रसंगी सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री रविंद्र चव्हाण, पालघरचे भाजपचे जिल्हाध्यक्ष भरत राजपूत, नंदकुमार पाटील, राणी द्विवेदी, बाबाजी काठोळे यांच्यासह महायुतीच्या सर्व घटक पक्षातील पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
सर्वांना माहीत आहे, पालघर लोकसभा मतदारसंघाचा कालच महायुतीचे उमेदवार म्हणून डॉक्टर हेमंत विष्णू सावरा यांचा फॉर्म जो आहे तो व्हॅलिड झाला आणि म्हणून आज सर्व महायुतीच्या कार्यकर्त्यांनी वसईपासून जीवदानीचं दर्शन घ्यावं आणि प्रचाराला सुरुवात करावी असं ठरवलं. देवीचा आशीर्वाद हा महायुतीच्या बरोबर राहावा असं आज देवीकडे साकडं घातलेलं आहे आणि आम्हाला खात्री आहे की महायुतीचे उमेदवार डॉक्टर हेमंत सावरा हे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये असणाऱ्या मोदी सरकारमध्ये चारशे पैकी एक असतील हा देवीने आम्हाला आज आशीर्वाद सुद्धा दिलेला आहे. त्यामुळे आज सर्व महायुतीचे कार्यकर्ते वसई भागामध्ये असणाऱ्या दीड लाख मतदारांपर्यंत आज संध्याकाळपर्यंत त्यांची प्रचार फेरी आहे आणि त्यानंतर संध्याकाळच्या वेळेला महायुतीचा एक मेळावा हा एकत्रपणे कार्यकर्त्यांचा मेळावा हा वसई, नालासोपारा या भागांमध्ये होणार आहे. त्या मेळाव्याला सुद्धा हजारोच्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित राहणार. धन्यवाद.